नमस्कार. उमेदवार म्हणून सातलिंग स्वामी यांच्या नावाची शिफारस पक्षाकडे करा. खासदार ओमप्रकाश निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांना विविध गावच्या समर्थकांनी घातले साकडे. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले जिल्हा परिषद प्रशासनातील विविध विभागातील अनुभवाबरोबरच अनेक मंत्र्याचे स्वीय सहाय्यक म्हणून मंत्रालयात शासकीय अधिकारी म्हणून केलेल्या कामाचा दांडगा अनुभव असल्याने असं व्यक्तिमत्व भावी आमदार म्हणून लाभल्यास उमरगा लोहारा मतदारसंघाचा भरघोस विकास होऊ शकतो. त्यामुळे इच्छुक उमेदवार सातलिंग स्वामी यांनाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी मिळवण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे शिफारस करावी, अशी मागणी सातलिंग स्वामी समर्थकांनी खासदार ओमप्रकाश पवनराजे निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांना दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी प्रत्यक्ष भेटून केली. जर सातलिंग स्वामी यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी नाही दिल्यास आगामी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येईल, असा इशाराही सातलिंग स्वामी समर्थकांनी यावेळी दिला. यावेळी उमरगा लोहारा मतदारसंघातील उमरगा शहरासह कदेर, खसगी, माडज, येळी, जकेकूर, केसरजवळगा, नारंगवाडी, मुरुम, मुळज, त्रिकोळी, मातुळा, होळी, एकोंडा, कवठा, डाळिंब, भुसणी, अचलेर, आलूर, बेळंब, कंटेकूर, अष्टाकासार, भोसगा, दस्तापूर, विलासपूर, पांढरी, जेवळी, जेवळी दक्षिण उत्तर, लोहारा, नागूर, कास्ती, काणेगाव, तोरंबा, होळी, हराळी, तावशी, सालेगाव, कलदेव, निंबाळा, वडगाव, वरनाळवाडी, दाबका, तुरोरी, तलमोड, कोराळ, कुन्हाळी, गोगळगाव, वागदरी, सावळसूर, बावळसूर, कोरेगाव, पेठसांगवी, माकणी, सास्तूर, तुगाव, शिवाजीनगर तांडा, रामपूर, बलसूर, नाईकनगर आदी गावातील जंगम व लिंगायत समाजासह 18 पगड जाती धर्माच्या मतदार नागरिक बहुसंख्येने उपस्थित राहून मागणी केली. धन्यवाद.